उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
देवपूर दत्त मंदिर परिसरासह रस्त्यावर भाजी विक्री करणाऱ्या हॉकरचे नवरंग जल कुंभाजवळील महानगरपालिकेच्या जागेत स्थलांतर करण्यात आले आहे. आमदार अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत हॉकर्सांना जागा वाटप करण्यात आले आहे. देवपुरातील नेहरू नगर ते नगाव बारीपर्यंत रस्त्याचे कडेला भाजीपाला विक्री करणाऱ्या हॉकर्सांना जागा वाटप सायंकाळी करण्यात आली. या ठिकाणी हॉकर्स त्यांची लोडगाडी उभी करून व्यवसाय करतील.
सरलाबाई एकनाथ फुलपगारे, रियाज खाटीक.
ही व्यवस्था 6 महिन्यासाठी आहे. त्यानंतर या ठिकाणी भाजी विक्रेत्यांसाठी व्यापारी संकुल मॉल उभारण्यात येईल. त्या मॉलमध्ये या हॉकर्सांना त्यांच्या हक्काने दुकाने उपलब्ध करून दिले जाईल, असे आश्वासन यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांनी दिले आहे.
चला.
आज
अमन निंबा माळी कोण आहे?
Dhule शहराच्या माझं शहर सुंदर शहर आणि स्वच्छ शहर या मोहिमेअंतर्गत कैक वर्षापासून भर आग्रा रोडवर देवपूरमध्ये रस्त्यावर भाजीपाले विक्रेते बसत होते. अतिशय अडचणीचा तो विषय होता, येणाऱ्या जाणाऱ्यांना फार त्रास होत होता आणि त्याच्यामुळे रहदारीला आणि त्यांच्या जीवालाही धोका होता.
राजेंद्र पुंडलिक गवळे, हेमलता रवींद्र पाटील, हेमलता रवींद्र पाटील आहेत का?
परंतु धुळेकर नागरिकांनी जी आम्हाला साथ दिली त्यांच्यासाठी काम करणं हे आमचं कर्तव्य आहे.
बाबू अंबादास हाकेकर
त्याच्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते पदाधिकारी एकत्र बसलो.
हे का आलेलं?
आमचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ असतील, डॉक्टर सुभाष बाबा असतील, जिल्हा अध्यक्ष असतील गजेंद्र शेटंपळकर, हिरामन अप्पा असतील, आम्ही सर्व एकत्र बसलो आणि पालकमंत्र्यांकडं हा विषय मांडला.
बाबू एक आले, चला.
तर याची पूर्ण जबाबदारी आम्ही माधू भैयांकडे दिली होती का तुम्ही तिथं जाऊन सर्वे करा, कोणते कोणते लोक आहे काय आहे ते सांगा.
राजाराम माळी, निलेश अशोक माळी, राजाराम माळी, निलेश अशोक माळी,
त्याप्रमाणे सर्वांची यादी झाली, महापालिकेने साथ दिली, आयुक्त मॅडमने, सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला मदत केली आणि आज ही गंदगी असलेली ही जागा नवरंग पाण्याची ही साफ करून आज तुमच्या समोर याचं रूपरेखा आहे. त्यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून आता टेम्पररी त्यांना या ठिकाणी आपण बसवणार आहोत.
उषाबाई रमेश जाधव, जमीर,
लवकरच देवपूरमध्ये एक भाजी मार्केटचं काम आपण चालू करतोय. एक 15 ते 20 दिवसात आपण ते काम चालू करणार आहोत. जेवढा टाइम लागेल काम व्हायला तेवढा टाइम लागेल. ते काम झाल्यानंतर परत इथून उठून त्या लोकांना तिथं हक्काचा कायमस्वरूपीची जागा आपण देऊ आणि या ठिकाणी एक सुंदर असा मॉल आपण तयार करणार आहोत. आणि तुमच्या सर्वांना सांगतो अजून काय हे टप्प्याटप्प्याने पूर्ण शहराला आम्ही हळूहळू अतिक्रमण मुक्त करू.
उभा राजाराम माळी,
ज्या ज्या ठिकाणी अशा जागा उपलब्ध होतील त्या त्या ठिकाणी त्या फेरीवाल्यांना आम्ही तिथं बसवायचा प्रयत्न करत आहोत. जो ऐकणार नाही त्याची गय केली जाणार नाही. तो कितीही मोठा माणूस असो किंवा कितीही छोटा माणूस असो, प्रत्येकाला न्याय समान दिला जाईल. हे भारतीय जनता पार्टीचा सबका साथ सबका विकास हा ब्रीद वाक्य घेऊन आम्ही Dhule शहरात कामाला सुरुवात केली. इथं आम्ही त्यांना लाईट देतोय, RO पाणी देतो आहोत आणि त्याच्याबरोबर शौचालयाचं काम आम्ही लवकरच त्या कोपऱ्याला चालू करतो. CCTV कॅमेरे आहेत. डेली बाजारचं कर आहे, जे लागतं ते लावणार.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.